आदित्यजी, विदर्भात हो हो
झालं का? ओके सर, ओके. एकंदरीत आपण पाहिलं असेल हे अधिवेशनामध्ये अनेक विषय चर्चेला येतात. आपला जो विषय आहे विदर्भाचा, तसंच सगळेच विषय मला वाटतं गांभीर्याने घेतले पाहिजेत.
अरे हे बघ ना, माझ्या पुढे आहेत ना. हे सचकी सांगला का?
आज आपण पाहिलं असेल जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत ते मला वाटतं maharashtraतच नाही आहेत, इतर राज्यांमध्ये काहीतरी गेलेत, एका शपथविधीला हजर राहण्याचे आदेश आलेले आहेत म्हणून तिथे गेलेले आहेत. मूळ गोष्ट हीच आहे, काल देखील आम्ही पाहत होतो जेव्हा मराठा आरक्षण ह्या महत्त्वाच्या विषयावर चर्चा सुरू होती, संध्याकाळी तीन चार तास मला वाटतं रात्रीपर्यंत चालली. जे महत्त्वाचे काही वक्ते होते त्यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कोणीही हजर नव्हतं आमच्या हाऊसमध्ये. ही अशी सगळी थट्टा चाललेली आहे. घेण्याचा प्रयत्न केला हाऊसमध्ये, देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला उत्तर दिलं त्याच्यावर. एक आपण पाहताय की देशभरात आणि जगभरात आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्याच्यावर खूप चर्चा होत आहे. डीप फेक्स असतील, आवाज मग मिळवण्याचा प्रश्न असेल, ह्या खूप गोष्टी होत आहेत. आणि ह्याच्यात युरोपियन युनियननी आत्ताच मागच्या आठवड्यात एक कायदा बनवलेला आहे. माझा हाच प्रश्न होता की साधारणपणे आपल्या maharashtra राज्यामध्ये देखील आपण असा कायदा बनवण्याचा विचारत आहोत का? ह्याच्यावर देवेंद्रजींनी हे उत्तर दिलेलं आहे की केंद्र सरकार ह्याच्यावर कायदा बनवण्याचा विचार करत आहे, तिथून जर उशीर झाला तर maharashtraत नक्की होईल. एक तरुण आमदार म्हणून आणि आमदार maharashtraचा म्हणून माझी हीच इच्छा राहील की याच्यावर लवकरात लवकर आपण पावलं उचलावी, कारण हे पाहताय आपण की जग बदलत चाललेलं आहे आणि ए आय आपलं एक मोठा घटक घटक होत चाललेला आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे वापरायचं कसं, जनहितासाठी वापरायचं कसं, हे वापरणं गेलंच पाहिजे, कारण हेल्थकेअर असेल, एज्युकेशन असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, या दोन्ही क्षेत्रात ह्याचा खूप मोठा उपयोग होऊ शकतो. पण हे होत असताना कुठेही crime वाढू नये ह्याच्यावर देखील आपण लक्ष दिलं पाहिजे. प्रश्न सोपा आहे, धारावीचा विकास होत असताना कुठच्या तरी सरकारचा एका मित्राचा विकास होऊ नये, एका व्यक्तीचा विकास होऊ नये. निश्चितपणे ज्यांना प्रॉफिट कमवायचे त्यांनी कमवावे, पण ते कसे असावेत, काय असावे, त्याच्यावर सरकारचं काहीतरी रेग्युलेशन असायला पाहिजे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढ्या जर काही आपण सवलती देत असू तर आमचं महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा सरकारलाच कसा फायदा होईल हे बघून आम्ही आपण पाहिलं असेल बीडीचा जो विकास केला, पुनर्विकास करायला सुरू केलं, ते सरकारच्या माध्यमातून केलं. तर ह्या सगळ्या सवलती जर आपण देणार असू, मेगा सवलती जर देणार असू, तर मग सरकारच का नाही करत आहे? बरोबर आहे ना, त्यांच्या मित्राला एवढं बोलल्यानंतर त्यांना वाईट तर वाटणारच. मला वाटतं अनेक असे चर्चेला काही काही ठिकाणी मी ऐकत आहे, या बातम्या ऐकत आहे, काही चर्चा ऐकत आहे. महत्त्वाची गोष्ट हीच आहे की आपण पाहत असाल, मी घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना एक वर्षापासून सांगतोय, दीड वर्षापासून सांगतोय की त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा आणि आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि माझ्यासमोर वरळीतून लढावं. ते नसेल तर मी त्यांच्यासमोर ठाण्यातून तयार आहे. पण हीच महत्त्वाची गोष्ट आहे की ह्या जरी चर्चा होत असल्या तरी निवडणूकच होत नाहीयेत. काल परवाकडे पण पाहिलं असेल, हायकोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत, इलेक्शन कमिशनर त्यांना निर्देश दिलेले आहेत की पुणा लोकसभा आणि चंद्रपूर लोकसभा इथे दोन्हीकडे निवडणूक घ्यायला पाहिजे. एक वर्ष झालं तिथून लोकसभेत आणि दिल्लीत आवाजच नाहीये. याला लोकशाही म्हणतो का आपण? महानगरपालिकेच्या निवडणुका होत नाहीयेत. आज आपण पाहिलं असेल तर सेनेटची देखील निवडणूक ही घ्यायला तयार नाहीत, कारण यांच्यात हिंमतच नाहीये. आणि मूळ गोष्ट हीच राहिलेली की आपल्या राज्यात लोकशाही ह्यांनी मारलेली आहे, संपवलेली आहे, ती पुनर्जीवित करण्यासाठी आमचा सगळा हा लढा आहे आणि त्याच्यावर आम्ही लढत आहोत. आणि एका बाजूला हे सगळं होत असताना अजून एक आपल्या समोर गंभीर बाब आणू इच्छितो.
काही काही गोष्टी एवढ्या वेड्यावाकड्या होत चाललेल्या आहेत. कालच पेपरमध्ये आलंय की मला वाटतं बोरिवली विरार या रेल्वेसाठी काही कांदळवनं हलवण्याचा प्रयत्न आहे आणि तसा प्रस्ताव आहे, पण त्याचं ते लावणार पुढे कुठे पुन्हा लागवड करणार आहे तर गडचिरोलीत. गडचिरोलीत ही झाडं लागलीच पाहिजेत, पण जर तुम्ही मॅनग्रोव्ह हलवत असाल तर तिकडच्या तिकडे तुम्ही रिप्लांटेशन केलं पाहिजे. पण हा जखम मांडीला आणि मलम शेंडीला हा कुठचा न्याय आहे? तसंच जर आपण पाहिलं असेल तर अजूनही दिघा स्टेशनचं उद्घाटन आठ महिने तयार आहे तरी झालेलं नाही. उरण लाईन असेल, डोंबिवली मानकोली कनेक्टर असेल, हे तसंच्या तसं पडलेलं आहे. आणि आज देखील मुख्यमंत्री कुठे आहेत घटनाबाह्य? राजस्थानमध्ये आदेश आले म्हणून तिथे गेले. आपण पाहिलं असेल एम टी एच एलचं अजून उद्घाटन पेंडिंग आहे. मुख्यमंत्री कुठे आहेत? राजस्थानमध्ये. आजच मला वाटतं पेपरमध्ये आलंय, काल उत्तर दिलं गेलं की आपल्या राज्यामध्ये अडीच हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. शेतीचा प्रश्न हा मोठा आहे, कृषी क्षेत्र हे कोलमडलेलं आहे, मोठे मोठे उद्योग देखील दुसऱ्या राज्यात जात आहेत. घटनाबाह्य मुख्यमंत्री दुसरीकडे प्रचाराला जातात, शपथविधीला जातात, दिल्लीला बोललं की दिल्लीला उडी मारत जातात, पण आमच्याकडे आमच्या maharashtraमध्ये फेरी मारायला काही त्यांना कुठेच वेळ मिळत.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब Nagpur में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact eight double six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.
Courier व पार्सल सेवा की दुनिया का उत्तर Nagpur का एक प्रसिद्ध नाम Fast Track Courier and Cargo Service, देश विदेश में पार्सल भेजने का एकमात्र स्थान। अब आप इनसे भारत के किसी भी शहर में पार्सल व कुरियर भेज या मंगवा सकते हैं, वो भी घर बैठे और वाजिब दामों पर। Nagpur में कहीं से भी पिकअप करवा कर मिलेगा। हमारी सेवाएं: घर सामान, लगेज, इलेक्ट्रॉनिक सामान, medicine, mobile, courier service, parcel service, by road, by air, by train, packing सुविधा भी उपलब्ध। हमारे यहाँ हर प्रकार की ट्रांसपोर्टिंग, लगेज सामान, कुरियर पार्सल भेजे जाते हैं। फ्रेंचाइजी देना शुरू है, तो आज संपर्क करें Ashrath Ansari seven three zero four three seven eight three five zero. हमारा पता Fast Track Courier and Cargo Service, पीली नदी चौक, कामठी रोड, Nagpur.